Shri Swami Samarth.
आज मी बनवले आहे गोवा मसाला वापरून मातीच्या भांड्यामध्ये रस्स्याची शेवभाजी. चवीला म्हणाल तर अतिशय उत्तम लागते, तुम्ही नक्की एकदा करून पहा. गोवा मसाला कसा करायचा ह्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी रेसिपी नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. त्यानंतर इथे मी हेअर मेहंदीची ऑर्डर आली होती म्हणून मी लोखंडी भांड्यामध्ये केसाची मेहंदी घेतलेली आहे. त्यामध्ये इतर काही हर्बल पावडर टाकले आहे, निलगिरी ऑइल, क्लोव ऑइल टाकले आहे आणि इथे मी चहा पावडर, कॉफी आणि तसे इतरसुद्धा फळांच्या ज्या साली असतात त्याचे ते सुकून त्याची पावडर्स ह्यामध्ये ॲड केलेली आहे. तसेच कांदा, कढीपत्तासुद्धा आपल्याला ह्यामध्ये टाकायचा आहे. घरच्या घरी मेहंदी कशी भिजवायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की एकदा पहा. आणि मेहंदी ही ओव्हरनाईट आपल्याला ठेवायची आहे. आणि इथे योक्षितचं पेंटिंगचं काम चालू आहे.
Surprise! Surprise! Surprise!
कुठे?
Look at this surprise.
Wow, very nice, wonderful,
Wonderful, huh?
wonderful.
I'm showing you my sketch pen, okay?
Okay, you are showing your sketch pen.
Yes, I'm showing you sketch pens.
Tell me the colours name.
Colors? Okay. We have yellow.
Yellow.
We have red.
Put it in my hand. Red.
We have green. We have peacock green.
Peacock green. Very good.
We have pink.
Wow.
We have black. We have skin. We have purple. We have light blue. We have dark blue. We have and the brown.
Very good. तुम्ही पाहू शकता ओव्हरनाईट मेहंदी भिजवल्यामुळे बाजूने असे ब्लॅक कलरचे लेअर आले आहे. लोखंडामध्ये असलेल्या खनिज, लोह हे इनडायरेक्टली मेहंदीमध्ये उतरले आहे. त्यामुळे आपल्या Hairfall reduce होण्यासाठी आणि हेअर आपले सॉफ्ट होण्यासाठी खूप मदत होते. विस्करच्या साहाय्याने असलेल्या गाठी मोडून टाकायच्या आणि मेहंदी तयार आहे केसांना अप्लाय करण्यासाठी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.